ते करा.
अजून नाही झालं का?
करतोय ना सकाळ धरून.
सकाळ धरून एकच काम करू राहिले, मग बाकीचे काम कोणी करायचे?
एक एकटाच माणूस आहे मी, किती किती करणार? तू बी जरा हातभार लावू लाग ना.
मी
आणि मग
तुम्हाला शोभतं का मला काम सांगायला? हा,
मग मग करतोय ना, मग जसं होईल तसं करतोय ना.
सकाळपासून एकच काम करताय तुम्ही. बांबू झाडाला बांधायला सांगितलं तेवढंच चाललंय.
हा तेवढंच चाललंय का? हा ये ये बाकीचे कोणी बांधलेत मग?
हा मग काय चार पाचच बांधलेले दिसते अजून मला.
हा चार पण निस नुसता जीव खायचा, नुसता जीव खायचा, पार वाळून टाकलंय मला माहिती का?
हा लय भरलेले होते जसे तुम्ही.
हा लय भरले जस तुम्ही. थोडी तरी काळजी करीत जा नवऱ्याची.
हा का, तुम्ही करता का माझी काळजी? हा बायको जेवली का, उपाशी आहे का, हा काय दुखत का विचारता का?
हा नाही ना उगत काय दुखत आहे?
आता कशाला विचारता? बस जेव्हा दुखतं तेव्हा विचारायचं ना.
हा बळच. हा, मग ठणठणीत आहे, काय दुखत आहे?
हा ना,
नुसता जीव खायचा, नुसतं हे करा ते करा ते करा.
का- काय काय जीव खाल्ला तुमचा?
काय खाल्ला जीव म्हणजे?
काय जीव खाल्ला?
बरं काय नाही खाल्लं मला सांग, काय ठेवलं का माझ्या अंगात जीव तरी?
अहो जीवच नाही पहिल्यापासून तुमच्या अंगात, म्हणून ते अजून ते पडलंय असंच.
हा जीवच नाही पडलंय असंच. नुसतं तोंडाने बोलायला काय जातंय, एकदा करून बघा.
लय बोलू राहिले असं ना वाटत. आवाज खाली करा जरा.
हा नाही नाही खालीच आहे माझा आवाज. हा स्वतः बदामाच्या शिरा करून खाती, तुपाला चपात्या लावून खाती तुपाच्या. हा कधी कधी माझा विचार केला का मटण नाही मासे नाही, नुसता दाना दण हानी ती तू. आणि स्वतःचे पाहुणे आले का त्यांना चांगलं चांगलं करू घालते, आणि मला हाय असं नुसतं करा काम, पार बैल करून टाकलाय माझा.
द- बा- लय बोलले तुम्ही, पण ते पाहुण्यावरून आठवलं. अं, बहीण येते माझी अर्चना.
हा का?
तुम्ही का खुश झाले?
नाही नाही येते का?
हसले कस काय तुम्ही?
नाही
माझ्याशी कधी हसत नाही हो, मी बघितलंच नाही.
नाही नाही असंच विचारलं मी सहज मला आता आली ना.
येते, तुम्हाला जावं लागन आणायला.
जाईन ना मी, तसं कोण आहे इथं? मीच आहे ना.
पहिले हे कामं करायची मग जायचं, तवर येते ती.
आणि आता तिला उशीर होईल, तिथं कवर थांबन.
लयच काळजी हो माझी नाही करत कधी तुम्ही.
आणि नाही आता
तुम्हाला घ्यायला पाठवते, एवढा हातभर लांब राहायचं काय जर का चिटकले.
हा हा राहतो ना. नाही नाही मी कशाला चिटकू, काय करायचं मला चिटकून?
तेच म्हणते, फक्त जायचं आणि घेऊन यायचं, तेवढंच काम करायचं, जास्त डोकं लावायचं नाही आणि बोलायचं तर अजिबात नाही.
हा नाही नाही नुसतं कुणी तो तिला.
खून होतो असलं तसलं काय खुनवू नका, नीट जरा.
आणि मग तू धड असंही खाऊन दे ना असं खाऊन दे ना, बोलू ना.
काय गरज आहे खुनवायची? जायचं गाडी घेऊन, बस म्हणायचं, निघायचं, घरी यायचं, संपला विषय.
आता बस म्हणायचं इथं बोलावं तर लागेल ना.
फक्त बस म्हणायचं, आणि बस नाही म्हणलं तरी ती बसून घेईल बघताच बरोबर, तेवढी बी बोलायची गरज नाहीये.
बर बर बर
हा
हा
हा, आणि येताना तेवढं ते बदाम बिदाम घेऊन या, तिला मस्त शिरा करून खाऊ घालते.
हा मला
आहेच का तुमचं? कधी सुखाने खाऊन नाही देणार ना मला ना माझ्या पाहुण्यांना.
हा हा, कधीच खाऊन नाही दिलं ना, उगाच एवढी टवटवीत झाली तू.
मग कसं बाई माणसं जरा चांगलं दिसलं पाहिजे, तुमचंच नाव निघन ना.
हा.
हा, अक्षयची बायको कशी कशी भारी दिसती हाय का नाही?
हा, खरंय खरंय. नवरा चाललाय वाळून.
माणसाला कोण बघत?
हा, कोण बघत आहे मला? हे काय बांबून हे झाड, मला कोण आहे बघायला?
बस मग आपलं वावर आणि आपण.
हा
हा तेवढं या तोंडात पाय धुवून घेऊन या तिला.
हा हा हा.
जाऊ का? पण तेवढं करा आधी.
तोंडात पाय धुवून घेऊन या तिला, जसं मला फार मोकाच घ्यायचाय तिचा. भेटला तर घेईन बी मी. लय वेळ येऊन थांबली नव्हती ना?
नाही, काही पाच मिनिटं झाले ते उतरली आणि तेवढ्यात तुम्ही आलात.
हा, बरं झालं तू आली बरं का.
का?
मला ना काय सांगू तुला, तुझ्या बहिणीने पार नको नको करून टाकले.
म्हणजे
म्हणजे म्हणजे तुला मला थोडं सगळं जीव लावित नाही. हा, पहिले तुला माहिती केवढी तब्येत होती माई, पार वाळून टाकलं माहिती का?
तुमच्या अंगाला लागत नसेल खाल्लं पिल्लेलं.
काय लागत नसन माझ, मला तुझ्या संगत लग्न करायचं होतं.
का बरं?
का बरं म्हणजे? मग पण आता मामा माझ्या सासरं कुठं ऐकतो, मोठीचं करायचं म्हणे आधी. मग आता
हा मग आता ते प्रत्येक घरातली परंपरा आहे, मोठी मोठीच मागे ठेवायचं आणि लहानीचं लावून द्यायचं का? काय बोलता तुम्ही?
मामा दादा बी ऐकलं नाही, लगेच टाकलं करून. माहिती का, खरं म्हणजे तूच लय आवडत होती मनापासून.
काय?
का म्हणजे पहिलं ग, आता कसं आहे, पार पार म्हणजे तुला सांगू, पार पार नको नको करून ठेवलं तिने माहिती का, पार नको नको राहू का नको असं ठेवलंय घरात.
हा मग कुठं जाता?
कुठं जातं म्हणजे आता काय जाणार, घर सोडून जाणार मी कुठं?
हा ते घराशी तुम्हाला दुसरं हाय बी नाही ना काही.
आणि वरून तिला एक तर काय व्हाय ना बी.
हा ना, तुमच्यातच काय दोष असन.
माझ्यात कायचा दोष म्हणजे मी काय तसं आहे, माझ्यात दोष आहे का?
मग काय माझ्या बहिणी दोष आहे का?
अ, काय जे मग नुसतं जेवण पळा कामाला, जेवण पळा कामाला, बाकीचे कामाला कुठं टाइम आहे?
म्हणजे
काय नाही, मी काय म्हणतो, तू करते का माझ्या संग लग्न?
काय काय बोलू राहिले दाजी? म्हणजे मी हाताने माझ्या बहिणीचं वाटोळ करू काय? म्हणजे तुम्ही काय भरल्या घरात काय दोन बहिणी सख्या जावा करता काय?
अगं तसं नाही, आता जुन्या काळात नव्हते होते का दोन दोन तीन तीन चार चार व्हायचे ना.
दाजी तो जुना काळ होता. हा दोन हजार पंचवीस म्हणजे मॉडेल जमाना आहे, कळलं का?
झालं म्हणलं तू तरी मला जीव लावशील, झालं.
नाही नाही जीव लावते मी, पण दाजी या नात्याने, बाकी काही नाही.
हा मग बाकी काय ना. बरं मग तू तिला ते समजून तरी सांग ना.
हा तेवढं मी सांगू शकते, ताईला समजून सांगू शकते, म्हणजे काहीतरी तुमच्यामध्ये बदल करायला सांगते अजून.
काय बदल करायचं माझ्यामध्ये आता? काय फक्त हाडकं दाखवायचे राहिलेत फक्त माई.
म्हणजे तुमचा फक्त सापळाच राहिला का?
मग काय राहिलं सापडा देत नाही नीट असं.
बाय
जेवत्याच्या ताट उठवते, उठाव या ना ते ना. तिला तू जेवायला बसली ना, तिला भरलेलं पान तांब्या सगळं मला आणून द्यावं लागतं. असा असं झालंय, ती झाली नवरा आणि मी झालो बायको.
बाय बाय. हा ना,
मग तुला काय सांगू, आ- आ- नाही आता काय लय अवघड झालं.
दाजी दाजी आवरा स्वतःला.
अगं तसं नाही म्हणलं, तुझ्या गळ्यात पडून रडावं, माझं दुःख व्यक्त करावं, ते बी करून द्याय ना तू.
ते कसं तुम्ही माझ्या गळ्यात पडा ते मला योग्य नाही वाटायचं, पण मला वाटलं नव्हतं माहित ताईचे एवढे बेकार हाल चालू आहे.
ताईची हाल चालू?
अ, अ, म्हणजे तस अ, तसं नाही हो, म्हणजे माझ्या ताईच्या हिशोबाने तिला नवरा कसा भेटायला पाहिजे होता आणि भेटला कसा.
ताईच्या कसं भेटलं म्हणजे? मग आधी चांगलं होतं, काय बघितलं नाही का तू लग्नात? हा लहान होते
तेव्हा मी लहान होते, तेव्हा जर मी तुम्हाला बघितलं असतं तर आज मी तुमची बायको असते.
शीट आली का परत तू? आणि तू का म्हणून असं दुःखाच्या खापल्या उचकी काय माहिती आता.
ठीक आहे, मग मी नाही बोलत.
अं, बोल ना तर तू तू तरी प्रेमाने बोलती, मला जरा बरं वाटतं माहिती का. घरी गेलं नुसतं उठता बसता शिव्या नुसतं पळ पळ हे कर ते कर, काय काय करायचं मी आता ना रागाला आलो ना लग्नच करीन मी.
अच्छा, कोणाशी?
अं, म्हणजे असं का विचार करतो का मी तुला खरं सांगू का?
हो, विचार विचार करू नका दाजी, माझी ताई एवढी डेंजर आहे ना, तुम्हाला आता नुसता सापळा दिसतो, उद्या ते बी दिसत नुसते कपडे दिसतील काय.
आ, तेवढंच राहिलंय. पण अगं नाही, अगं तसं नाही, मी बाकीच्यांचा कोणाचा विचार करीत नाही.
हा, तिला सवत आणायचा विचार करू नका, माहित आहे दिसती तशी नाही. मग
तुला सांगतो मी कामात असलो का फक्त तुझा आज विचार माझ्या डोक्यात राहतो.
माझा विचार का बरं?
हम्म.
मला कुठं सोयरीक पाहू राहिले का? छे छे, असं अजिबात करू नका बरं का, मला सोयरीक नका बघू अजून.
अगं तसं नाही, आ, तुला सांगतो दररोज स्वप्नात येते मला, दररोज दररोज एक दिवस खाडा नाही दररोज.
मग
आणि कधी तू कधी कधी तो दोनदा येते माहिती का?
कोण? दोनदा
हा स्वप्नात.
मी स्वप्नात येते?
हा मग तुझाच
माझी ताई नाही येत का?
झालं का स्वप्नात आले का तिथून बी मला उठीन का चला उठा काम करा, माहिती का?
अवघडच कंडिशन आहे. चालतात घरी, मला लय कळ लागली पायाला.
हा चल घरी मग काय.
हा, इथं केव्हा उभं ठेवता, मला कळ लागली. चला, तुम्हाला दिवसा ढवळ्या स्वप्न पडतंय.
हा चल चल.
कसं काय येत नाही अजून? बराच वेळ झालाय माणसाला जाऊन.
ताई
अयो आली अर्चना, कशी आहे?
कशी तू?
मस्त, तू कशी आहे?
मी एकदम फर्स्ट क्लास.
बरी बरी.
तुम्हाला कोणी विचारलं?
अरे नाही मग आता बरीच आहे.
तिला विचारते ना मी.
हा
तू कशी आहे?
मी पण मस्त.
तर ताई तुझ्याकडे येताना मला तुझी इतकी आठवण येत होती, मी त्यासाठी नाही येताना खूप सारी शॉपिंग आणि गिफ्ट आणले.
अगं कशाला काय आणायचं?
मग तू माझी बहीण आहे ना, मग
हा पण हो ऐका, तिच्यासाठी चहा करा.
हा करतो करतो ना, मागाशी धुणं धुवून टाकलंय सगळं. हा मेवणीसाठी काय तुझ्यासाठी करणार चहा.
मस्त दुधाचा करा, अगदी लाईट लाईट साखर टाका, बिना पाण्याचा, मस्त.
हा
जा ना मग.
जाऊ का?
दाजी अद्रक पण घाला, अद्रक पण घाला चहामध्ये.
हा
तिथून नव्हतं ऐकायला येत?
नाही घालतो ना.
जा.
एवढं काय धाकात ठेवते ग?
अगं तसंच ठेवावं लागतं, नाही तर ऐकतच नाही ते, त्यांना ऐकायलाच येत नाही.
हो, त्यांचा त्यांचा परत सापळा झाला ना.
हो दे मरू दे, चल ये तू घरात, चल बस.
काय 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 अयो सगळे काम करून टाकले बाबा आता. भांडे धुतले, सगळं धुतले, फरचे पुसून घेतले, लय दामलेवन झाले. तर मिळून बाई आली, तिने जरा बायकोला समजून सांगितलं ना जरा बरं होईल. जरा अंग टाकतो गड्याने तर आली तर परत किरकिर चालू व्हायची. ऐक किती दिवसापासून प्रयत्न करीत होतो, पण तू आज डायरेक्ट मला हा म्हणली.
ते आहे अं, पण मग अं,
म्हणजे आता तू लग्न करणार आहे ना माझ्या संग?
हो मी लग्नाला तयार आहे, पण अं,
पण
हं, पण नाही का इकडे
हा
त्याच्यामुळे
बर बर चालतंय, काय हरकत नाही.
जाऊ मग मी, बाय.
हा आला परत स्वप्न झालं ती काय ना अर्चना मला लग्नाचं बोलली. आता स्वप्न स्वप्न तर स्वप्न राहते नाही, पण हे खरं बी होऊ शकते ना. कुठे गेली तिला विचारतोस.
जेवण मस्त झालं ना?
जेवण मस्त, दाजीने भारी स्वयंपाक केला होता.
हा मग चांगलं शिकले ते.
ताई तुला एक बोलू का?
काय ग?
तुला राग नाही येणार ना?
नाही बोल ना.
कारण कसं लहान तोंडी मोठा घास घेते, परत तू म्हणशील तुम्हाला असं का बोलते.
काय झालं बोल ना.
तू दाजीला एवढा त्रास नको देऊ ग.
त्रास? मी काय त्रास दिलाय?
फार चाहते तू त्यांना, फार अति.
अगं त्यांना सवय आहे कामाची, तू आज बघितलं म्हणून तुला असं वाटतंय, तसं काही नाहीये. सवय त्यांना काहीच नाही वाटत.
आजपर्यंत मी भरपूर घरांमध्ये बघितलं, असं नाही बघितलं ग जे तू करते दाजींसोबत. म्हणजे बघ ना, धुणं भांडी स्वयंपाक चहा सगळं करून घेते त्यांच्याकडनं, अगदी बाई माणसासारखं राबून घेते. तू काहीच काम करत नाही.
त्यांना दुसरं कामच काय आहे?
अगं पण तो दादे माणूस आहे, असं वाट चांगलं वाटतं का तुला?
मग
जर एवढंच आहे ना तर गडी लावू का आम्हाला शेतात?
गडी एवढा माणूस असताना अ, काय बोलती तू?
अगं पण जे आहे तेच बोलते बघ.
काय नको बोलू, राहू दे.
तू ना अगदी ना तुझ्या नवऱ्याला अगदी नाही कसं बायकोचं बैल केल्यासारखं झालंय.
काय बोलली? अगं तू बहीण आहे माझी का काय आहे तू?
बायकोचं बैल. मी तुझी बहीणच आहे.
हा मग माझी साईड घे ना.
तुझी साईड घ्यायला तू चुकीची कशी तुझी साईड घेऊ? मला सांग, आज जर तू नीट वागली नाही तुझ्या नवऱ्यासोबत, उद्या जर तुझ्या नवऱ्याने त्यासाठी सवत आणली मग?
हा, मीच कशी भेटली माझ्या नवऱ्याला कोण भेटते?
या भ्रमात नको राहू. साधा माणूस दिसणारा सुद्धा नंतर खूप काही असतं बरं का.
तू काय असं सांगू नका दाजीला तुझ्या, नाही तर इन डोक्यात खूळ त्यांचा.
नाही नाही मी नाही सांगणार, पण बघ बाई शेवटी मलाही वाटतं की माझ्या बहिणीचा चांगला संसार व्हावं. उगीच तो तिथं आपल्या घरी येऊन बसणार चांगलं वाटतं का?
तू काही टेन्शन नको घेऊ, आमचा संसार एकदम मजेत चाललाय आणि एकदम चांगला चाललाय, त्यांना काहीच त्रास होत नाही कामाचा, सवय झाली त्यांना.
तर तुला नाही दिसत, तो तुला नाही दिसत, मला दिसतो.
तुला दिसला?
हा
लयच कळ घेते ग बा दाजीची.
मग आता दाजी परका आहे का? दाजी बी तर माझाच आहे ना.
तुझा?
अगं म्हणजे तुझा नवरा माझा दाजी नाही का?
हा आहे ना, बरोबर आहे.
लोकांचा दाजी का तो? मग मी चांगलं सांगते तुला, उगीच नको तुला, मला नाही वाटत तुझं वाटोळं व्हावं. आई बापाची कशाला इज्जत घालवते असं म्हणते मी.
तू लईच टेन्शन घेऊन राहिली, नको लोड घेऊ तू, मी करते बरोबर.
तुझा नाही लोड घेत मी, दाजीचा घेते.
कशाला घेते? कोण म्हणलं तुला?
बरं बाई, तुला जे वाटेल ते.
किती दिवस आली तू?
आ उद्या जाणारच आहे.
हा जाय मग पटकन.
एवढं एवढं मग तुला नकोशी झाले का मी?
मग तू मला किती शिकू राहिली? तू छोटे असून मला, मी मोठी आणि तू शिकवती मला कसं वागायचं.
अगं मग तुला कळत नाहीये ना, तू भरकटते म्हणून तुला सांगते.
अगं बाई, ते माणूस आहे ना, जेवढं बोललं ना तेवढंच करतो, नाही तर दिवसभर झोपून राहणार. दुसरं बाहेर काही कामाला सांगितलं ते नाही. मग घरातलं बी नको का, रानातलं बी नको का, का बसून खाऊ घालायचं?
अगं मग एवढं
अगं एवढं काय नुसतं दोन चार टाटल्या घासल्या, दोन चार कपडे धुतले.
ती बाई माणसाची काम ग, घरी तर करत होती की.
स्वयंपाक मीच करते, पण ते उगाच तू आली ना म्हणून ते पुढं पुढं चाललंय त्यांचं.
मला काय माहित आता माझ्या डोळ्यासमोर असं म्हणलं मागे काय असं.
तू ना लई दाजी दाजी करू नको, दिन फटके तुला.
बघ बाई, म्हणजे मी चांगलं सांगू ना तुम्हालाच मारते. जा मग वय, मी जाते निघून मग.
आईला सगळीकडे सापडले आणि इकडे बी नाही इथं. नेमकं गेले कुठे ते? आता कुठं कुठं हुडका, काम तर लय अर्जंट आहे. अरे इथं बसले तो दोघी केळीच्या झाडाखाली. बोलतोस तिला.
अगं कुठे नको जाऊ सहज म्हणले मी.
तू अशी बोलते मग राग येतो.
अ, अर्चना.
हा
हा, जरा इकडे ये ना.
काय दाजी,
जरा काम आहे तुझ्याकडे.
काय काम आहे?
आ, जरा आहे आमचं ते महत्वाचं काम आहे. तिला ते मवळ आवडत आहे ना.
मोहर आले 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 का ताई?
हा, मागच्या वेळेस म्हणली होती मला.
लवकर ये.
हा, तू येऊ नको तिकडं, माशा चावते आणि तोंड फुगन तू.
हा आलेच.
अ, तू येऊ नको तिकडं, ते माशा चावते आणि तोंड फुगन तू.
कुठे दाजी मोहर?
आ, आहे मग, पण तुला एक ना लय महत्वाचं सांगायचं होतं.
महत्वाचं मला सांगा ना मग.
हा हा, अ, मी मगाशी दुपारी जरा सगळे काम आवरले आणि मी आपलं आराम केला ना, आणि लगेच तू आली.
मी
अगं म्हणजे तू स्वप्नात आलती आणि स्वप्नात तू म्हणले की मी तुमच्या संग लग्न करेन आणि तू बी रेडी झाली. आणि त्याच्यानंतर पण ऐक.
असं म्हणते वय?
हा
मग ठीक आहे चालेल, करू मग आपण.
हा, रेडी ना?
चला. हा चला ना मग.
हम्म. हा, त्या मवळ काढून आलो आम्ही. हा?
आले का ताई?
हा.
बाई अर्ध पाऊण तास झाले, दोघांचा पत्ता नाही. कुठे गेले असतील का? तिथंच खात बसले मध, काय माहिती. जाऊ दे, चटतीन जाते घरी.
बायको, अय बायको नंबर एक. मग तू आता दोन आहे ना, बाहेर ये.
काय
बघू नको, चल ताटान ववाळ आम्हाला.
आणि तो कलश पण भरून आण, मला लाटाळायचा आहे.
काय
काय म्हणजे लग्न आहे.
घसा बसला काय तिचा?
हा आणि तुला म्हणलोच होतं ना मी करीन तर मी निश्चित लग्न करीन. <laughs> केलं बघ.
अहो तुम्ही काय बिचारले बिचारले काय सटकले काय डोक्यात जरा? हा
ए बाई, आता तू माझा पण नवरा आहे.
अगं तू का बहीण आहे का काय? कुशाल बहिणीचा संसारावर उठलं तू इकडे, तू इकडे, तू तुला नंतर बघते.
तिला मारू नको तिला.
तुम्ही लग्न कसं काय केलं?
कस काय केलं म्हणजे काय गेलो <laughs> लगेच लग्न लावून आलो.
कस काय कस काय कुठून लावून आले? असं कसं असतं काय?
मंदिरात
बायको आहे मी तुमची.
असली मग आता तू पहिली, ही दुसरी. हा
दोन दोन लग्न तुमच्या बापाने शिकवलं तुम्हाला? हा
होतात ना मग होतात,
व्यवस्थित.
अगं तू तू का माझ्या संसार मोडायला आली काय?
हा
सख्खी बहीण असून अशी काय वागू राहिली?
कारण की तू नीट वागत नव्हती म्हणून.
मग किती हाल केले माझे, किती. हा हा मग तू नाही करायची अजिबात.
आता आता मी नाही करणार. आता मस्त जेवू घालेन, चहा करेन, सगळं मी करेन.
हा सगळं सगळं तू कर. शिक जरा शिक.
कोणाला कोणाला विचारून लग्न केलं तुम्ही? कोणाला विचारून लग्न केलं?
मला
विचार. हा हिला विचारलं.
तू तर गप ग, तुला नंतर सांगते. पण हे नालायक कस काय निघला माणूस एवढा? बायको मी तुमची, कसं लग्न केलं दुसरं?
मग ही बी बायकोची ना आता.
नाही नाही मला मान्य ते लग्न तुमचं दुसरं बिसरं ते काढून फेका. हे काय ते?
तसं नसतं काढून फेकायचं
तुला मान्य नसलं म्हणून काय झालं, आम्हाला मान्य आहे ना.
पण तुम्ही तर म्हणले मोहाळ येन मध येन, इतकं लवकर लग्न लावून कसं काय आले तुम्ही?
लग्न लग्न लावायला काय टाइम लागतो का?
ते आमचं. हा
अगं तू कशी काय अशी बहीण बाई? अरे तू पाया पडते ग, नको संसार मोडू माझ्या, जाई जशी आली तशी.
आता मी कशी जाणार, लग्न केलंय.
हम्म पाठवता येणार नाही तशी.
हम्म
तुम्ही सांगा ना, सांगा ना, मी आहे ना बायको.
काय का कुठे?
कुठे
कुठ ठेवलं काय नुसतं
हा हा कुठेतरी ठेवला असेल लटकून नवरा खुटीला.
सांगा ना तिला, मी बायको आहे तुमची, असं कसं दुसरं लग्न करू शकता मी?
मग मी कोण?
मग ही बी बायकोची ना.
अरे काय करू मग?
जाऊ दे ताई, मी काय म्हणते, तू रडू नको. आपण दोघी बहिणी ना सख्या सख्या जावासारखंच राहू.
हा
जा. अगं तू तर बहीण म्हणायची लायकीची नाही राहिली का? कशी ग तू?
मी मी बरी आहे.
हा
अगं ताई, मी काय म्हणते, तू रडू नको. आपण जसं सख्या बहिणी ना तसं सवती सवती पण राहू.
सवती सवती तू आहे ना माझ्या अवती भोवती बी दिसू नको. निघ, जशी आली ना तशी निघ.
अरे हा
मी जायला नाही आली, तू राहायला आली.
अगं कशी लाज सोडली दोघांनी.
कुठं सोडली? मुंडोळे अजून सोडायचे आहेत ना, लास्ट तर नाही सोडले आम्ही. आणि तू आपला ते ठरलं तसं ते शिरा बदामाचा आणि परत एक.
हा आता तू टेन्शन पण घेऊ नको. दा यांचं मी सगळं करेन, काजू बदामा शिरा, तुला तर माहिती मी स्वयंपाकात किती हुशार आहे, सगळं करेन.
हा हा
यांना असा धष्टपुष्ट करेन.
असं लांबून असं उभा राहा ना.
नाही हा हा मग
आता कशाला लांब राहणार, आता जवळ राहणार. तर याव
सोड ना बाई आरची, अगं तुझ्या पाया पडू का? माझं नवरा सोड ना, तुला दुसरा चांगला बघून देते एकदम भारी असा हँडसम.
अगं तू नाच नको आता, यांच्यातच माझा जीव अडकला.
नाही
सोड की ग,
सांगा ना तुम्ही, सांगा बायको.
मी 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 अगं तसं अगं तसं नको करू.
ही अशी काय करते हो?
मी मी तुमची बायको विसरले का तुम्ही?
आहे ना, मी कुठं नाही म्हणतो.
असंच आपण लग्न केलं होतं बघा बघा, आठवा आठवा.
हा आठवत ना मग.
अगं ते कशाला दिवस आठवते उगीच, कशाला आठवते आहे
हा आठवत.
नाही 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 आता
की नाही?
अगं आरची तू माझी बहीण आहे, मी तुझी मोठी बहीण आहे.
बायको.
हम्म म्हणूनच अगं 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 ऐक ऐक, म्हणूनच म्हटलं मी तुझा तुला पण सांभाळेन, नको टेन्शन घेऊ, हो की नाही?
मोठ्या बहिणीचा असं संसार नाही बाई चांगलं नसतं ते.
हा इथंच राहा, ऐकतं का?
कुठे जाऊ असं नका करू ना, सांगा ना तिला कळा नाही.
नाही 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 तसं नसतं.
अजून आम्हाला फोटो काढायचे, इन्स्टा टाकायचे, कुठं कुठे टाकायचे, थांब जरा.
हा हा मग मग आम्हाला अजून ना आता टाकणार आहे आम्ही.
कुठं नको टाकू, टाकले नाही ना कुठं, नका टाकू, तुमच्या पाया पडते ना, नका करू लग्न, काढा काढा, मला नाही मान्य आहे लग्न.
कशाला पडते? नाही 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 तसं नसतं ते.
अगं पण मी काय म्हणते ऐक, हे बघ तू एवढा छळ केला दा अं, यांचा दाजी नाही म्हणणार आता नवरा झाला ना.
हा हम्म आता ते सवय पडली ना तुला, हळूहळू
हम्म.
कस काय नवरा झाला तुझा?
आहो म्हणायचं.
बरं.
माझा नवरा आहे तो.
आता माझा पण
हम्म बरोबर आहे तिचं.
माझा बी म्हणजे काय प्रसाद आहे का? माझा बी तुझा बी? हा
नाही आता प्रसाद तर नाही, पण आता आऊ वाटून वाटून घेऊ.
हम्म.
नाही, मला नाही वाटायचं माझा नवरा. निघ तू, तू निघ, तुला लेवायची प्रेमाने सांगते आता.
नाही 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 तिला कशाला मी.
तू वळ इकडे,
हा तू राहील.
माझं घर आहे,
माझं पण घर आहे, माझा पण नवरा आहे.
हा तिचं पण आहे. हा हा मला वाटलं मला निघ म्हणते काय
कुठे
तुम्ही नाही ऐकणार.
का मग नाही ऐकणार म्हणजे?
तुम्ही ऐकणार ना माझं?
हा तूच ऐकणार ना.
बघ
अहो का बरं असं केलं तुम्ही? काय चुकलं माझं?
तू आठव जरा फ्लॅशबॅक मध्ये जाऊन, तुला मी समजवलं पण होतं.
हा तू कुठे चुक
एक दिवस जर दाजीने सवत आणली तर
म्हणजे तुम्हाला असं चार भांडे घासायला लावले म्हणून तुम्ही दुसरं लग्न केलं काय?
चार
एवढ्यासाठी लोक लग्न करून आणतात का?
काय चार भांडे? हा चार भांडे, सकाळची चार, संध्याकाळची चार, चार चौक वीस.
मग
हा महिन्याला किती झाले? एकशे बारा.
एवढं बारीक हिशोब करता का?
एवढं बारीक हिशोब करता म्हणजे मी करतोय दररोज.
मग शिकवलं मी.
आपल्याच घरातलं काम आहे काय, लोकांचं थोडी करता?
हा आपल्याच घरात काय लोकच थोडी करता.
बरं नाही करून देणार आता, नाही करा ना
काय हे काय करणार नाही
हे नाही नाही अजून
कॅन्सल.
आताच नाही आम्हाला अजून टाइम आहे.
कशाला
ते नको ना.
मी इतकं लांब नका जाऊ तुम्ही.
मग
मी तुम्हाला असं म्हणते, आता भांडे नाही घासून देणार, हे कॅन्सल करा लग्न.
आता ते कॅन्सल होत असतं का सांग बरं, काय बोलते तू?
हा ते तसं नसतं ते. हा ते काय ते काय एखादा किराणा मालाची वस्तू आहे की आणली कॅन्सल करा, ते आता नसतं जमत, ते आता आता नसतं होत ते. आधी कळायला पाहिजे होतं ना, आहे का नाही?
बरं चुकलं ना माझं.
आर्चू आर्चू आहे ना,
हो हो हो
कसं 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 राग येतो ना, काय करू तुम्हाला राग?
आर्चू येतो ना.
नाही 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 येत. अहो मी तुम्हाला लय जीव लावीन आता, माहिती का? तुम्हाला भांडे न घासून देणार, झाडून न देणार, कपडे न धुवून देणार, जे जे काम तुम्ही करायचे मी सगळं करणार.
हा
वरून तुमचे हातपाय बी दाबणार, तुम्हाला चांगला
हम्म.
खरं का?
बदाम शिरा आहे ते सगळं खाऊ घालणार. फक्त हिला सांगा ना लग्न नका करू.
नाही नाही तू अशी बोलली तुझ्यावर विश्वास ठेवू कसा मी? भरोसा ठेवू कसा?
आम्ही कशी जाऊ परत सांगा बरं?
हा मग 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 कसं भरोसा ठेवायचं मी?
काय गॅरंटी, काय गॅरंटी परत अशी नाही वागणार?
बघा चार दिवस
हा मग
हा ते पण आहे.
तुम्ही तिचं ऐकून राहिले.
त्यामुळे मी काय म्हणते, तू हो इकडे आता मी आहे ना, हो की नाही हो?
हा हा मी बायकोच ऐकणार ना.
अहो मी बायको आहे तुमची,
मग मी कोण?
बघ तू एक नंबरची बायको, ही दोन नंबरची बायको, काही नाही.
लाज नाही वाटत?
कसली?
कशाला
अग अग अरे अरे अरे
माझा नवरा सोड, सोड माझा नवरा, सोड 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 माझा नवरा आहे त्यो. अगं तू बहीण आहे ना आरची, असं काय करू राहिली तू?
सवत आहे मी तुझी.
अगं लाज कशी वाटत नाही बोलतानी? तुम्ही हो तुम्ही
आता काय, आता रडून काय फायदा आहे तवा? आता झालं.
असं नका करू ना, माफ करा मला, चुकलं माझं, मी परत असं नाही करणार हो. काय करू मी आता, कुठे जाणार सांगा ना.
अरे बर बर ग- गबस, रड रड नको.
हा चुप बस, रडू नको.
हा.
मग काय करू, रडू का जीव देऊ, कुठं जाऊ बाई, माझ्या बहिणीने माझं वाटोळं केलं.
अरे तस तस तस.
कशाला रडते, कशाला गाव मटा करते, काय केलं नाही मी.
हा मग?
मग काय करू आता?
अग
धरा, भाड्याचा होता.
कोणतं भाडे
हा काय म्हणली मला?
म्हणून म्हटलं हार भाड्याचा होता.
हा हा हा.
आता मग मी तुमची हार सांभाळू का?
अगं ताई, अगं ऐक ना, रडू नको, नाही तर गप्प बसते का नाही?
हा बघ काय, अगं आहे, रड नको आता, मी काय म्हणतो शांत बस, एकदम शांत. आणि मी- मी काय सांगतो ऐकून घे.
नाही थांबा मी सांगते.
हा.
अगं ताई, तू जिरली ना?
काय नको सांगू.
तू जिरली का नाही? जिरली का नाही?
जिरली का?
जिरली.
परत करशील का असं?
हा मग मी काय, आम्ही आम्ही काही लग्न केलं नाही.
हा.
काय खरं?
हा हा
हा खरंच मग काय खोटं काय बोलतो, काय काढलं असतं तुला?
मग तू इच्छा का करावी?
नाही नाही, खरं बोलते तू?
हो तुझी शपथ.
अगं बघ,
बाई तरी वाटलं माझा नवरा इतका कसा विचार करू शकतो.
त्या बघ आली त्या रूपामध्ये.
तो बघ तो बघ.
नाही नाही ग बाई, मी किती टेन्शन मध्ये आले हो.
हा
बर टेन्शन घेऊ नको, मी काय सांगतो ऐक.
वाचले.
हा बघ, सगळे काम करून मी निवांत झोपलो होतो बघ. हा तेव्हा ना ही माझ्या स्वप्नात आली.
हा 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 मग
हा मग ही स्वप्नात आली, मला म्हणली दाजी आपण लग्न करू. मग म्हणलं हा, मी तर याच दिवसाची वाट बघत होतो. पण ती नंतर काय म्हणली, पण लग्न का करायचं की ताईची जिरवायसाठी.
हा हा
कारण की तू एवढा त्रास देत होती ना, मला सहनच होत नव्हता. आणि मी तुला बोलली पण होती, बोलली होती का नाही?
आणि म्हणून मी उठून पळत आलो आणि तुला बघ तुम्ही केळीच्या बागेत बसले ते.
हा मोहाळ मोहाळ म्हणत नेलं.
हा मग तिला बोलून घेतलं. मग ही माझ्या स्वप्नातून काय म्हणली की मी तिला सांगितलं की तू माझ्या स्वप्नातून असे म्हणले की लग्न करू पण खोटं खोटं ताईची जिरवायसाठी. जिरली का?
आता मला सांग, आता दाजीने फक्त हे नाटक केलं, जर खरोखर त्याने एखादी सवत आणली असते माझ्या जागी दुसरी कुणी तर काय?
चांगली जिरली. हम्म. नाही बाई, माझा जीवच गेला असता मग जागेवर.
मग आता तू व्यवस्थित त्यांना वागव, त्यांच्यासोबत असं करू नको.
चांगली जिरली.
तू एक बाई आहे, एक मुलगी आहे, तू तुझं काम तू स्वतः कर, त्यांना नको करायला लावू, समजलं?
हम्म. समजलं का?
चुकलं माझं खरंच.
आता चुकलं ना, चल घरात.
कशाला?
अरे मग आता जेवण करू खाऊ घाल ना आता.
अं, मी जाते संध्याकाळच्या गाडीने.
आणि तुला बसून देतो ना मी.
नाही थांब ना दोन दिवस.
हा.
नाही नको, आता मी जाते, नाही तर परत दाजीचा प्लॅन व्हायचं लग्न करायचं.
हा, नाही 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 होणार, नाही होणार.
नाही आता नाही, मी त्रासच नाही देणार तर स्वप्न कसं बघणार आता.
हा.
हम्म तेच तर, तुझ्या जागी मी येत होते स्वप्नात, विचार कर.
चला जेवण घे. हा ना,
नाही नाही ते <laughs> कशाला आपलं यायचं तसं.
हा विचारच नाही केला मी हो.
आता करू पण नको बरं, चल आता मला फार ताण लागली.
नाही नाही आता. हा चल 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 चल.
चला.
हा आता कशी जिरली. हम्म, हे करा आणि ते करा, आता कशी बोलणार.